44, 44, 44.5, 45, 4500 रुपये, 4500 रुपये डबल के. आणि 4000 रुपये, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, पावणे पंचाळ, 45, साडे पंचाळ, पावणे शेहेचाळ, 4600 रुपये, 50 रुपये, 75, 4700 रुपये, साडे सत्तेचाळ, पावणे अठ्ठेचाळ, 4800 रुपये डबल करा. अरे 3500, 3600, 3700 रुपये, 38, 39, 4000 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 75, 41 रुपये, साडे 4100, 4200 रुपये तीन BM करा. आणि 4000 रुपये, 5 रुपये, 41 रुपये, 41, 4200 रुपये तीन BM करा. आणि 35, 36, 3700 चांगले बोखाली. आणि 4000 रुपये, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ रुपये, काय अडचण नाही. रुपये, 4500 रुपये तीन.
45.
खाली बस. 4500 डबल के. अरे 4000 रुपये, बेचाळ, त्रेचाळ रुपये, त्रेचाळ, साडे त्रेचाळ, पावणे चव्वेचाळ, 4400 रुपये, 50 रुपये, 75, 4500 रुपये डबल ए, डबल के करे. अरे 1000, 15, 18, 2000 रुपये, 22, 23, 2400, 2500, 2800, 3000 रुपये, 3200 रुपये तीन विटी. अरे 32, 33, 3400, 3500, 3600 रुपये, 3700 रुपये तीन BM करा. अरे 3700, 3800, 39, 4000 रुपये, 50 रुपये, 41, बेचाळ, साडे बेचाळ, पावणे त्रेचाळ, 4300 रुपये, 4300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75, चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, पावणे पंचाळ, पंचाळ, साडे पंचाळ रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये तीन. 4600.
सांगा.
डबल टी आहे. 4000 रुपये, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ रुपये, सव्वा चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, पावणे पंचाळ, 4500 रुपये, 4500 रुपये कुठे? 4500 हजार रुपये, 41 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 41, सव्वा एक्केचाळ, साडे एक्केचाळ, 4200 रुपये, 4250 रुपये, 43 रुपये डबल के. आहे 1500, सोळा, आहे 2528 खाली उतरे भाऊ तो कुठे तो 32, 33, 3400 रुपये, 35, 36, 3700, 3800 रुपये, 38 रुपये, 3800, सव्वा अडतीस, साडे अडतीस, 39, 4000 रुपये तीन डबल के. आहे 35, 36, 3700, 3800 रुपये, 39, 4000 रुपये, 50 रुपये, 4050 रुपये, 75 रुपये.
41.
त्रेचाळ, चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, पावणे पंचाळ, 4500 रुपये, 50 रुपये, 75, 4600 रुपये, 4600 रुपये तीन, 4600 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये तीन डबल के. आहे 4000, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ रुपये, चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, पावणे पंचाळ, हजार रुपये, एक्केचाळ, बेचाळ, साडे बेचाळ, त्रेचाळ रुपये, 4400 रुपये, साडे चव्वेचाळीसशे रुपये तीन डबल के. आहे 35, 3600, 3700, 3800 रुपये, 4000 रुपये, 50 रुपये, एक्केचाळ, साडे एक्केचाळ, बेचाळ, साडे बेचाळ, 4300 रुपये, साडे त्रेचाळ, पावणे चव्वेचाळ, चव्वेचाळ, साडे चव्वेचाळ, 4500 रुपये, 4550 रुपये तीन डबल ए, 4000 रुपये, त्रेचाळ, चव्वेचाळ रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये तीन.
3700, 38, 39.
4000.
4000 रुपये, 41, 42, 42.5, 43, 43.5, 4400 रुपये, 44.5 रुपये, 44.5, 26, 26.5, 6.75, 27. 1000, 1500, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, डबल एच. 2500 रुपये, 2600, 2700 रुपये, बीएम करा. आणि 27, 3000, 3500, 3600 रुपये, 37, 38, 39 रुपये, 41.5 रुपये, 41.500 रुपये, 4200 रुपये, तीन बीएम करा. आणि 2500, 2800, 3000 रुपये, 31 रुपये, 3200, 3500, 3600 रुपये, 37 रुपये, 3750 रुपये, 37.5, 38.5, 38, 39, 4000 रुपये, 4000 रुपये, तीन बीएम करा. आणि 2000, 2200, 2300 रुपये, तीन विटी.
माल हा?
आणि 3500, 3600 रुपये, 3839 रुपये, 4000 रुपये, 4025 रुपये, 4050 रुपये, तीन बीएम. आणि 4000 रुपये, 50 रुपये, 41, 42 रुपये, 25 रुपये, 50, 75, 43.
42.
आणि 1500 रुपये.
हा, माल आहे.
आणि 4000, 4500 रुपये, 4500 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 75, 46, चाललं.
ए, मान दादा.
4700 रुपये, तीन डबल ए. रुपये, 35, 36, 3700, 3800 रुपये, 38.5, 4000 रुपये, तीन पीएम करा. आणि 2528, 3000, 35, 3600 रुपये, 3800 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, तीन बीएम करा. आणि 1000, 12, 13, 13, 16, 1700. बघा इकडं, 4000 रुपये, 4200 रुपये, 43, 43.5, 44, 44.5, 4.75, 4500 रुपये, 50 रुपये, 75, 4600 रुपये, 50.